आणि आता बातमी आहे रावसाहेब दानवेंची. रावसाहेब दानवे पुन्हा एकदा आपल्या वक्तव्यामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. गोहत्येसंबंधी त्यांनी एक धक्कादायक विधान केलंय. पाहूयात त्याच संदर्भातला एक रिपोर्ट.
मी असेपर्यंत बिनधास्त गोहत्या करा,
वो काटने देते नहीं. बोला, जब तक राव साहेब दानवे है, बंद नहीं होगा तुम्हारा.
भाजप खासदार रावसाहेब दानवेंचं धक्कादायक विधान. दानवेंच्या व्हायरल व्हिडिओमुळे खळबळ. नेहमीच वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत येणाऱ्या रावसाहेब दानवेंनी आणखी एक धक्कादायक विधान केलंय. गोहत्येसंबंधी दानवेंनी असं विधान केलंय ज्याचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. मी असेपर्यंत बिनधास्त गोहत्या करा असं विधान दानवेंनी जाहीर सभेत केलंय.
जब तक जब पहली बार गो हत्या, गो हाँ गोवंश हत्या बंद हो गई और बकरीद आ गई तुम्हारी, हाँ, कुर्बानी के लिए, ये दो चार जने मेरे पास आए, ये भी था, बोले साहब ये क्या लिया सरकार ने, क्या किया तुम्हारे? बोले क्या किया, अब हमने क्या खाना? बोले क्या हुआ, वो काटने देते नहीं. बोला जब तक राव साहेब दानवे है, बंद नहीं होगा तुम्हारा.
गोहत्या बंदीचा आग्रही पुरस्कार भाजपकडून केला जातो, पण आता भाजपचे खासदार आणि माजी प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या रावसाहेब दानवेंकडून गोहत्येचं जाहीरपणे समर्थन करण्यात आलंय. त्यामुळे गोहत्या बंदीच्या नाऱ्याला भाजपनं तिलांजली दिली का असा सवाल विचारला जातोय.
क्या
दानवेंच्या या व्हिडिओमुळे ते भलतेच अडचणीत सापडण्याची चिन्ह आहेत.
बंद हो गई, Bakrid आ गई तुम्हारी.
Bureau report, Saam T V.